नमस्कार, मी प्रियंका गोरड महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे बीजमंत्रांचे जीवनातील सर्व समस्यांवरती प्रभावी उपाय आणि याच विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत असणार आहे श्रीमंत शास्त्राचे Jayant Zarekar सर. आपण सुरुवातीलाच सरांचं स्वागत करूया. सर, खूप खूप स्वागत आहे आपल्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार नमस्कार.
खरं म्हणजे हा विषय तसा वेगळा आहे आणि आपण जसा उल्लेख केलेला आहे की या बीजमंत्रांचा जो काही आपल्या जीवनावरती प्रभाव होत असतो, परिणाम होत असतो, या सगळ्या मंत्रांचा आपल्या आयुष्यावरती कशा काय पद्धतीने परिणाम होत असतो, असंख्य प्रश्न आहेत.
हं, हं,
त्या सगळ्याच प्रश्नांची आपल्याला उत्तरं या कार्यक्रमामधून जाणून घ्यायची आहेत. मात्र त्याआधी आपण कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. मंत्र किंवा मंत्रशास्त्र म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये या विषयासंबंधीची प्रचंड आदर, कुतूहल आणि भीती देखील वाटत असते. तेव्हा हे मंत्रशास्त्र नेमकं काय आहे आणि याच विषयावरती नीट, सविस्तर आणि शास्त्रशुद्ध माहिती समजून घ्यावी म्हणून मंत्रशास्त्राचे ज्येष्ठ गाडे अभ्यासक श्रीमंत Jayant Zarekar यांना आपण मुद्दाम या आजच्या स्टुडिओमध्ये आपल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. त्यांचा या विषयामध्ये सुमारे 35 ते 36 वर्षांचा असा अभ्यास आणि अनुभव आहे. त्यांच्याजवळ असलेले हे ज्ञान लोकांच्या उपयोगी पडावं यासाठी ते तळमळीने प्रयत्न करत असतात. आजच्या या विषयासंदर्भात जर का तुमच्या मनात देखील काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्हीही फोन करा. 02266843333 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. खरं म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे सर, मंत्र याचा आपल्या आयुष्यावरती खूप परिणाम होत असतो. सगळ्या गोष्टी आहेत. गेल्या 30-35 वर्षांपासून आपण या क्षेत्रामध्ये काम करताय, याचा अभ्यास करताय.
हं, हं.
मात्र या क्षेत्राकडे वळण्याचं आपलं कारण काय आणि या क्षेत्राकडे आपण कसे वळालात?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. असं आहे की लहानपणापासूनच आमच्या घरामधले काही संस्कारिक वातावरण होतं किंवा धार्मिक वातावरण होतं आणि घरामध्ये पोथ्या पुराण्या वगैरे नित्य वाचल्या जायच्या आणि त्याच्यात ते मंत्र वगैरे, म्हणजे माझे वडील जे होते हे प्रचंड धार्मिक आणि अभ्यासक होते या सगळ्या गोष्टींचे.
बरं.
त्यांचा आणि पोथ्या पुराणांचा मंत्रांचा वगैरे प्रचंड अभ्यास होता. अनेक उपवास, तपास, व्रत, वैकल्य ते करत राहायचे आणि त्यामुळे माझा त्या विषयाकडे ओढा वाढला. आणि मग ते पुराणातल्या सगळ्या त्या कथा असतात की अग्निअस्त्र सोडलं मग अग्नी लागला, ब्रह्मास्त्र सोडलं, पर्जन्यास्त्र सोडलं, असं काही काय होतं किंवा मंत्राने कोणी ऋषी शाप द्यायचे किंवा कोणी ऋषी वरदान द्यायचे आणि मग ते तसं व्हायचं. मग त्यातून कुतूहल निर्माण झालं की अशा अशा मंत्रातून किंवा अशा अशा स्पंदनातून खरंच असं काही होतं का, खरंच असं काही होऊ शकतं का? मग याचा शोध घेण्यासाठी मी झपाटल्यासारखा याच्या मागे लागलो. आणि मग मागे लागल्यावर मी अनेक या शास्त्राचे संबंधित असणाऱ्या किंवा जिथे जिथे मला जिथे काही मिळत असेल त्या त्या सर्वांशी मी भेटण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अगदी स्वतःला मंत्रशास्त्र तज्ज्ञ म्हणणाऱ्यापासून अगदी रस्त्यावर बसणारे जे कोवळे ज्योतिष असतात त्यांना मी भेटलो, किंवा भटको चाहे की जिधर काम होगा इधर असे जे मोठे मोठे जाहिराती करतात त्यांच्यापासून ते अक्षरशः स्वतःला ऋषीमुनी किंवा महात्म्यासारखं जे जीवन जगतात अशा सर्वांना मी भेटून त्यांच्याकडे काय मंत्रशास्त्र म्हणून काय मिळतंय हे बघण्याचा मी प्रयत्न केला.
बर.
मग अनेक पुस्तकं वाचली, मग वेद असतील, उपनिषद असतील, कालिकातंत्र असतील, भैरवतंत्र असतील, मंत्रमहोदधी असतील, मग अनेक जे स्तोत्रमंत्र जसं गणपती अथर्व शीर्ष आहे, रामरक्षा स्तोत्र आहे, अनेक स्तोत्रमंत्र आहेत, त्यांचा गाढा अभ्यास केला. मग त्याच्यामध्ये नेमकं काय आहे हे शोधायचा प्रयत्न केला.
हं, हं.
पण दुर्दैवानं काय की या सगळ्या ज्या लिंक्स आहेत अनेक पुस्तकातून विखुरलेली आहेत.
हो.
म्हणजे अशी एकच स्क्रिप्ट, बांधीव स्क्रिप्ट अशी नाही आहे की हे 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 म्हणजेच मंत्रशास्त्र. काही रेफरन्सेस, काही संदर्भ तुम्हाला इकडच्या पुस्तकात सापडतील, मग त्याच्या अनुषंगाने कुठेतरी मुद्दा अर्धवटच सोडून दिल्यासारखा वाटतो. मग आपण पुन्हा आपला शोध होते, भटकंती सुरू होते, अरे बाकीचं कसं मिळणार, ह्याच्या पुढचं काय, हे कुठेतरी मिसिंग लिंक आहे.
बरोबर.
मग कुठेतरी दुसरा ग्रंथ वाचताना, दुसरं एखादं पुस्तक वाचताना मंत्रशास्त्रावरचं, ते आपल्याला मग लक्षात येतं की हे असं असं आहे. मग याच्या लिंक कुठेतरी ते मॅच करतात आणि यातून मग काही अभ्यास करत गेलो. मग त्यातून जे काही गवसलं त्याचं माझ्या स्वतःवर मी एक्सपेरिमेंट करायला सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात केली की माझ्या बाबतीत ते घडतंय का, की त्याने जे दिलं असेल की अमुक अमुक मंत्राने अमुक अमुक गोष्ट होते, तर हे माझ्या बाबतीत घडतंय का.
हं, हं.
मग त्याप्रमाणे मी ते वापरायला सुरुवात केली आणि बऱ्याच वेळा अनुभव असेल की येस ते घडतंय, ते घडतंय.
हं.
आणि माझा स्वभाव असल्यामुळे की काय I don't know, पण अनेक लोक माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी किंवा समस्या मार्गदर्शनासाठी लहानपणापासूनच येतात. अरे जरा असं होतं काहीतरी सांग, तसं होतं काहीतरी सांग. मग मी त्यांना मंत्रांचे उपाय द्यायला सुरुवात केली.
बरं.
मग त्यांना सांगितलं हे तुला हे होत नाही ना, नोकरी लागत नाही ना, तुला हे म्हणून बघ.
हं, हं.
आणि मग त्याला लागली. मग तर अरे हे, मग त्याने ती माउथ पब्लिसिटी करून अरे जयंतकडे जा, जयंत हे व्यवस्थित सांगेल. मग अशा रीतीने काही लोक यायला लागले, माझी मित्रमंडळी, आणि त्यातून मग माझ्या या शास्त्रावर विश्वास वाढला, अभ्यास करायला लागलो.
हं.
मग अभ्यास करताना मग माझ्या मुळात मला हे पाहिजे होतं की नेमकं का घडतंय.
बरोबर.
मी अनेक पुस्तकं वाचली, पुन्हा मी सांगतो, अनेक मंत्रशास्त्र लिहिली नावाची पुस्तकं वाचली, पण त्या सर्वांमध्ये कुठेही मंत्रांचं शास्त्र नाही. मंत्र भरपूर दिलेले आहेत, पण ज्याला शास्त्र म्हणतो त्यात लिहिलेलं की हा मंत्र म्हणा अमुक काम होईल, तो मंत्र म्हणा अमुक काम होईल, पण हा मंत्र म्हटल्यावर हेच काम का होईल याचं जे उत्तर लागतं, याचं जे एक समाधानकारक म्हणजे 1 आणि 1 2 हे असंच का, असं ते मिळत नाही कुठल्याच पुस्तकात.
हं, हं. बरोबर.
मग त्या दृष्टीने माझा अभ्यास सुरू केला की अमुक एक मंत्र म्हटला तर अमुक काम का होतं किंवा का होण्याची का शक्यता आहे, या दृष्टीने मी तो अभ्यास करायला सुरुवात केली.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग जसं मी तुला मग सांगितलं मगाशी की मघापासून अनेक अनेक ग्रंथ चालल्यामुळे काही इकडे लिंक इथे मिळाल्या, काही संदर्भ इथे मिळाले, काही इथे या प्रकारे मग ते एक मंत्रशास्त्र माझ्या डोळ्यासमोर एक उभं राहिलं बऱ्यापैकी. आणि आज एक 30-35 वर्षाचा अनुभव झाल्यानंतर मला असं वाटतं की मंत्रशास्त्र थोडं थोडं मला कळायला लागलेलं आहे.
हं, हं, हं.
I cannot से की सर्वज्ञ, कारण माझा एक विश्वास आहे की आपल्या ऋषीमुनींनी हे जर शास्त्र निर्माण करून ठेवलेलं आहे, बरं एक दोन नाही हजारो शेकडो ऋषीमुनी आहेत आणि त्या सर्वांनी अनेक तऱ्हेचे मंत्र तयार केलेले आहेत आणि त्यांनी ते वापरलेले आहेत त्या त्या वेळेला, आणि हे सगळं वापरलेलं आहे.
हं. बरोबर.
आणि आपला एक नियम आहे प्रकृतीचा की जे कालोघामध्ये जे अनुपयोगी आहे ते नष्ट होत जाईल, जसं आपल्या अंगावरचे केस गेले किंवा नखं वगैरे गेले किंवा शेपूट गेलं वगैरे, तर त्याप्रमाणे अनेक गोष्टी ज्या नको आहेत मानवजातीला त्या नष्ट होत गेलेल्या आहेत.
हो.
परंतु मंत्रशास्त्र म्हणजे गेली जवळ 10,000 वर्षापासून ते तसंच टिकून राहिलेलं आहे.
हं.
आजही अनेक लोकांच्या श्रद्धा असताना नसताना सुद्धा ते टिकून टिकून राहिलेलं आहे. म्हणजे त्यात नक्कीच काहीतरी आहे आणि जे ते काही नक्कीच काहीतरी आहे त्याचा शोध घेण्यासाठी मी तो प्रयत्न सुरू केला. आणि परमेश्वरी कृपा म्हणा किंवा जे काही सद्गुरूंची कृपा म्हणा किंवा आपल्या सर्वांच्या सदिच्छा म्हणा, ह्याच्यातून मला काही गोष्टी कळायला लागलेल्या आहेत आणि त्याचा मी वापर करतो यशस्वीपणे. आणि मला बराच वेळा आनंद होतो की ज्यावेळेला मी एखाद्याला मंत्र देतो, मग तो म्हणतो आणि मग काही दिवसांनी तो येऊन सांगतो, सर तुमच्या मंत्राने काम झालं बरं का.
हं.
त्याला म्हणजे मला त्याच्यापेक्षा मला जास्त आनंद होतो की येस it's working.
बरोबर.
हे तुम्ही जे निर्माण केले हे काम करतंय, ह्याच्यासारखा दुसरा आनंद नाही.
नक्कीच. खरं म्हणजे सर आपण उल्लेख केला होता की म्हणजे पूर्वी शाप देताना मंत्रांनी शाप दिला जायचा, आशीर्वाद देताना मंत्रांनी आशीर्वाद दिला जायचा. ते मंत्र आणि त्यामुळे होणारे परिणाम याचं कॅल्क्युलेशन खरं म्हणजे गेल्या 30-35 वर्षांपासून आपण देखील करत आहात.
हो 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 हो
मात्र प्रश्न उरतो तो म्हणजे मंत्र म्हणजे नेमकं काय?
हा, मंत्र म्हणजे नेमकं काय? अतिशय खरं तर खूप सोपं उत्तर आहे. आपण बोलत असलेलं प्रत्येक अक्षर हेच मंत्र.
हं.
मंत्र काय वरून असे आकाशातून पडलेले नाहीत किंवा स्वर्गातून कुठून आलेले नाहीत. आपण जो शब्द आत्ताही आपण जे काही बोलतो हे सुद्धा मंत्रच आहे.
बरं.
आपण बोलत असलेला प्रत्येक शब्द हा मंत्र आहे.
हं, हं.
शास्त्रात एक वचन आहे, त्यातली फक्त एकच ओळ मी ऐकवतो, संपूर्ण श्लोक आहे असा आहे: अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम अयोग्य पुरुष नास्ति योजक तत्व दुर्लभा.
हं.
ह्यातलं पहिली ओळ आपल्यासाठी महत्त्वाची. त्या पहिल्या ओळीमध्ये असं लिहिलं आहे, अमंत्रम अक्षरम नास्ति, अमंत्रम अक्षरम नास्ति. याचा सरळ भाषेत अर्थ असा होतो की अमंत्र असलेलं अक्षर नाही. पॅरलल मिनिंग असं होईल की प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे.
हं.
म्हणजे तू उद्या कम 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 म्हणत राहिली तरी ते मंत्र आहे, ठम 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 म्हणत राहिली तरी मंत्र आहे. अगदी जसं मी तुझं नाव आहे समजा प्रियंका, तर प्रियंका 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 तू रिपीटेडली म्हणत राहिले तर ते मंत्र आहे. फक्त त्याला एकच अट आहे, कंडिशन एकच असेल की you should repeat it, repeated exposure of particular vibrational frequency असं तर आपण म्हणतो.
बरोबर. हां.
मंत्र म्हणजे काय तर repeated exposure of vibrational frequency. आता याला शुद्ध मराठीत शब्द आहे, पण आपण काय इंग्लिशमध्ये सांगितलं तर बरं वाटतं.
हं. हं.
इंग्लिशमध्ये जर सांगितलं की repeated exposure of vibrational sound frequency तर छान वाटतं. मराठीत अतिशय साधा सोपा शब्द आहे, जप करणे. एखाद्या विशिष्ट अक्षराचा जप करत राहणे त्याला मंत्र म्हणतात. त्या मंत्र म्हटल्यावर अवसं अमुकच ओळ किंवा अमुकच ओम नमः शिवाय किंवा ओम गंग गणपती नमः किंवा गायत्री मंत्र म्हणजेच मंत्र असं नाही.
नक्की.
आपण बोलत असलेलं प्रत्येक अक्षर जर आपण रिपीटेडली म्हणत असू तर तो मंत्र होतो.
बरं. आणि त्याचे व्हायब्रेशन्स जे आहेत ते जाणवतात अगदी.
त्याचे व्हायब्रेशन्स आहेत. मंत्र म्हणजे काय, पण अक्षर. आपण आता अक्षर निर्माण करतो.
हं, हं.
बरं झालं तू विचारलं असेल. अक्षर म्हणतो म्हणजे काय करतो म्हणतो, तर आपण अक्षर निर्माण करताना माझे अक्षर तुला दिसतात का?
नाही.
नाही. त्याचा वास येतोय का?
त्याचा गंध होतोय का?
अगदीच नाही.
त्याचा स्पर्श येतोय का? नाही. म्हणजे हे अक्षर आहे, फक्त ऐकायला येतात, दिसत नाहीयेत, पण मी काहीतरी बोलतोय आणि तुला काहीतरी कळतंय.
हं. हं.
हे कसं कळतं? तर मी माझ्या कंठातून, स्वरयंत्रातून काही व्हायब्रेशन्स निर्माण करतोय.
हं.
ही व्हायब्रेशन्स तुझ्या कानावर आदळत आहेत.
हं.
तुझ्या कानामध्ये कर्णपटल आहे, कर्णपटल व्हायब्रेट होतं, तिथे मेंदूमधून ज्ञानतंतू आलेले असतात.
हं.
ते ज्ञानतंतू मेंदूला सांगतात की समोरच्या व्यक्तीने अमुक अमुक शब्द म्हटलेला आहे. अर्थात हे अतिशय मायक्रो मिली सेकंदामध्ये होत असल्यामुळे मी ज्या क्षणाला शब्द म्हणतो त्या क्षणाला तुला तो कळलेला असतो.
हं. बरोबर.
त्यामुळे मंत्र म्हणजे मुळात मला काय सांगायचं की व्हायब्रेशन्स आहेत, फक्त व्हायब्रेशन
अगदी. मंत्र म्हणजे व्हायब्रेशन्स आहेत आणि आपण अनेक वेळा असं देखील बोलत असतो की नेहमी मुखातून चांगले शब्द काढावे, तसंच चांगलंच घडतं.
हो, करेक्ट, येस,
जसं सरांनी सांगितलं, एखादी गोष्ट आपण सातत्याने सातत्याने बोलत राहिलो तर त्याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला नक्कीच जाणवतात. खरं म्हणजे हेच व्हायब्रेशन्स जे आहेत ते कशा पद्धतीने जाणवतात किंवा मग आपण चांगलं बोलायचं किंवा मंत्र बोलायचे चांगल्यासाठी म्हणजे नेमकं काय करायचं, प्रश्न नक्कीच तुमच्या मनामध्ये असेल. प्रश्नाकडे वळायचं आहेच, मात्र त्याआधी आपण एक फोन घेऊयात. आपल्याला आशा यांचा फोन येतोय. ताई, आपला प्रश्न विचारा. आशाताई, आपला फोन जोडला गेलेला आहे. आपला प्रश्न आपण एक सलग बोलू शकता, विचारा.
हो हो.
बोला.
बोलू का?
बोला.
हां बोला बोला.
हां, नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार ताई. ताई, एक सलग बोला.
मला हे बीजमंत्र वगैरे सर सांगतोय, पण खूप
ताई, आपला प्रश्न लक्षात येत नाहीये, पुन्हा एकदा बोला.
बोला.
यश आहेत माझे. पण मला माझ्या मुलाबद्दल जरा विचारायचं होतं, कारण मुलाच्या लग्नामध्ये मला यशच मिळू नये,
हो विचारा.
मुलाचं
यशच मिळू नये लग्नामध्ये.
लग्नाला मुहूर्त मिळत नाहीये मुलाच्या.
नाही,
हॅलो.
खरं म्हणजे अगदीच, खरं म्हणजे तांत्रिक अडचण असल्यामुळे प्रश्न सर लक्षात येत नाहीये.
हो
मात्र जसं त्यांनी प्रश्न विचारला की लग्नाचा असेल किंवा मग करिअरचा असेल किंवा मग शिक्षणाचा असेल, तर या सगळ्या प्रश्नांसाठी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही मंत्रामध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीची असतात का, किंवा प्रत्येक समस्येला एक वेगळा मंत्र असतो का?
हो हो, प्रत्येक समस्येला वेगळा मंत्र असतो. इतकंच नव्हे तर प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक समस्येवर वेगवेगळे मंत्र असतात.
व्यक्तीनुसार देखील वेगळा.
व्यक्तीनुसार सुद्धा तो मंत्र बदलतो.
बरं.
म्हणजे जनरली आपण जन्मपत्रिका जी बघतो तर जन्मपत्रिकेवरून ठरतं की जर तुमचा एखादा विवाह व्हायचा असेल तर त्याला कुठला मंत्र दिला पाहिजे, त्याला नोकरीसाठी कुठला मंत्र हवा असेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
कारण प्रत्येक जे पत्रिकेतले जे 12 स्थानं आहेत त्या 12 स्थानानुसार त्या त्या गोष्टीचा वेगळा मंत्र ठरतो.
हं. बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाला एकच सरसकट बा सगळ्यांनी एकच मंत्र म्हणा, बाबा तू ओम नमः शिवाय म्हण, तुझं अमुक काम होईल, असं नाही. कदाचित मी तुम्हाला हेच सांगतो की आपण सुद्धा एक व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी आहोत.
हं, हं.
क्वांटम फिजिक्स असं सांगतं की या विश्वामध्ये जे जे काही अस्तित्वात आहे ते ते व्हायब्रेशनल संच आहे.
हं.
बरोबर.
व्हायब्रेशनचा समूह आहे.
हं.
म्हणजे तू मी आपण सुद्धा एकसंघ दिसत असलो, घन दिसत असलो तरीसुद्धा एका अर्थाने आपण व्हायब्रेशन्स आहोत, सूक्ष्म स्तरावर व्हायब्रेशन्स आहोत.
बरोबर.
त्यामुळे ही जी व्हायब्रेशन्स आहेत, माझ्याजवळ जी व्हायब्रेशन्स आहेत, मला पूरक असलेली, मला पोषक असलेली जी व्हायब्रेशन्स आहेत ती मला माझं काम करतील.
हं.
पण बऱ्याच व्हायब्रेशन्स मला निगेटिव्ह असतात. त्यामुळे कदाचित एखादा मंत्र मला सूट होत असेल, माझ्या व्हायब्रेशन्सला तो सूट होत असेल, पण कदाचित तुझ्या व्हायब्रेशन्सला तो मारक ठरत असेल. अशा वेळेला तो जर तो मंत्र म्हटलास, मग तो मंत्र कितीही चांगला असेल, अगदी ओम गंग गणपती नमः किंवा गायत्री मंत्रासारखा जरी मंत्र असेल, तरी जर त्याच्या व्हायब्रेशन्स तुला सूट होत नसतील, तुझ्या बॉडी व्हायब्रेशन्सला सूट होत नसेल, तर त्या मंत्रामुळे तुला अपाय होऊ शकतो.
बरं.
म्हणजे अगदी हो, आपण जसं म्हणतो की सगळ्यांनी सरसकट ओम नमः शिवाय म्हणा किंवा ओम गंग गणपती नमः, हा अतिशय म्हणजे गैरसमजातून केलेला प्रचार आहे.
हं, हं.
तर एकच मंत्र सगळ्यांना सूट होईलच असं नाही. म्हणून आपल्याकडे अनेक देवतांची सहस्त्रनामावली वगैरे, म्हणजे एखाद्या ओम गंग गणपती नमः सूट होत असेल नसेल, पण तो जर गणपतीचा भक्त असेल तर तो ओम वक्रतुंडाय नमः म्हणू शकतो.
बरोबर. म्हणजे एकाच साधनेचे अनेक मंत्र जे आहेत ते आहेत.
होय, पण हो हो
आणि नक्कीच खरं म्हणजे आत्ताची ही तरुण पिढी जी आहे त्यांना प्रत्येक गोष्ट ही लॉजिकली घेण्याची सवय आहे.
लॉजिक, येस येस,
आणि एखादी गोष्ट सांगायला गेलं की यामागे सायन्स काय असा प्रश्न देखील विचारला जातो आणि मंत्रामागे नेमकं सायन्स काय आहे, विज्ञान काय आहे असा प्रश्न प्रत्येकाला नक्कीच पडला असेल.
हो,
या प्रश्नाकडे आपल्याला वळायचं आहे, मात्र त्याआधी आपण घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे मंत्र या विषयावरती आपण चर्चा करतोय. सर, घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये प्रत्येकाचे विचार हे सारखे असतील असं नाही.
नाही, हो हो हो,
कुणाला शास्त्र जमत पण असेल किंवा कुणाला शास्त्राविषयी काही वाटत असेल, चांगल्या गोष्टी वाटत असेल, मात्र एखादा असाही असतो की शास्त्र म्हणजे नेमकं काय, मला तरी यावरती विश्वास नाही. तर या मंत्रांचा खरंच उपयोग होतो का? ज्यांना शास्त्रावरती विश्वास नाहीये त्यांना आपण काय सांगाल?
या मंत्रांचा नक्कीच विश्वास होतो, उपयोग होतो. काय असतं की शेवटी काही गोष्टी अशा प्रकारे सिद्ध करता येत नाहीत परदेशी. अनफॉर्च्युनेटली मधल्या कालौघामध्ये अनेक गोष्टी अशा झाल्या की गेल्या 5,000 10,000 वर्षामध्ये की ज्याच्यामुळे आपले अनेक ज्या मधल्या लिंक्स आहेत ते मिस झालेले आहेत आणि आपली गुरुपरंपरा तुला खंडित झालेली आहे. म्हणजे लॉर्ड मेकॉलेने तर पहिल्यांदा हल्ला केला आपल्या शिक्षण पद्धतीवरच, त्यामुळे आपली शिक्षण पद्धती खणून काढली गेली, त्यामुळे आपली नाळ तुटली आपल्या संस्कृतीशी. आज तुला सुद्धा तुझ्या संस्कृतचा अभ्यास केलास का तू कधी?
हो, माझं 10वीला संस्कृतच होतं.
10वीपर्यंत संस्कृत नशीब.
हो.
पण आपल्याकडे अनेक लोक संस्कृत घेत नाहीत. संस्कृत आपली प्राचीन हिंदी किंवा इंग्लिश, फ्रेंच वगैरे घेतील, फ्रेंच घेतील, जर्मन घेतील, पण संस्कृत घेत नाहीत.
हिंदी ऑप्शन घेतात.
सुदैवाने माझ्या वडिलांच्या संस्कारामुळे किंवा आमच्या ह्याच्यामुळे की मला तरी मराठीत संस्कृत आम्हाला घ्यायला मिळालं आणि वडिलांचा संस्कृतचा अभ्यास होता, त्यामुळे संस्कृतवर बऱ्यापैकी प्रभुत्व आलं. दुर्दैवाने आपले सगळे जे प्राचीन ग्रंथ आहेत ते संस्कृतमध्ये आहेत, त्यामुळे आजच्या पिढीला त्यातला ओकीठो कळत नाही.
शिवाय त्याच्यामध्ये अनेक मिसिंग लिंक आहेत. गंमत अशी झाली आहे की या मिसलिंक झाल्यामुळे, अनेक ग्रंथ नामशेष झाल्यामुळे, काल नष्ट झाल्यामुळे, काही गोष्टीमुळे, परकीय आक्रमणामुळे आपल्या अनेक मधल्या कड्या हरवलेल्या आहेत, त्या आता आपण शोधून काढायला चालले. त्यामुळे तू शास्त्रीय या विषयावर प्रत्येक असंच सिद्ध करता येईल असं नाही, परंतु आपण उपयोगातून सिद्ध करू शकतो.
अगदी.
म्हणजे उदाहरणार्थ एखादा विवाह होत नाही आहे,
हं, हं.
म्हणजे अगदी समजा एखादी 35 वर्षाची व्यक्ती आहे किंवा 37 वर्षाची तरुणी आहे आणि ती माझ्याकडे येते, माझा विवाह झालेला नाही, त्यामुळे तिने तिच्या शक्यतेच्या पातीतील सगळे उपाय केलेले आहेत. म्हणजे अगदी शास्त्रीय म्हणा किंवा जे जे काही असेल ते मॅरेज ब्युरोमध्ये नाव नोंदवण्यापासून सर्व प्रकारचे उपाय केले तरी तिथे विवाह झालेला नाही. मग ज्यावेळेला माझ्याकडे येते मी तिला पत्रिकेवर मंत्र करतो, बाई गं हा मंत्र तू म्हण, हा मंत्र तुला म्हणणं गरजेचं, हा जर मंत्र म्हणशील तर तुझा विवाह होऊ शकेल. आणि जर तो तिने मंत्र म्हटला आणि पुढच्या जर वर्षभरात किंवा 7-8 महिन्यात जर लग्न झालं तर त्याचं क्रेडिट नक्कीच मंत्रशास्त्राला आहे.
अगदी. खरं म्हणजे चांगल्या व्हायब्रेशन ह्या नेहमी चांगल्याच काहीतरी करून जातो.
या या करू शकतो, करेक्ट.
अशा पद्धतीचा या मंत्रांचा उपयोग जो आहे किंवा परिणाम जो आहे तो आपल्या आयुष्यावरती होतो असं काही म्हणायला हरकत नाहीये.
हो हो
कार्यक्रमामध्ये एक फोन घेऊयात आपल्याला. ओंकार यांचा फोन येतोय पुण्यातून. सर आपला प्रश्न विचारा.
मला विचारायचं होतं की मी व्यवसाय करतो आहे, 2 वर्ष झाले, तर त्याच्यात यश येत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का सर?
नमस्कार.
सर पुन्हा एकदा विचारा.
मोठा थोडा आवाज.
हॅलो.
हां,
हां बोला.
हा, मी व्यवसाय करतो आहे, 2 वर्ष झाले. हा, त्याच्यात यश नाही येते, तर त्याबद्दल तुम्ही मला सांगताल का?
खरं म्हणजे शिक्षणामध्ये यश नाही अशा वेळेला नेमकं काय करावं, व्यवसायामध्ये यश नाही, करिअरमध्ये यश नाही, या सगळ्यासाठी आपल्याला मंत्र कसं फायद्याचं ठरेल?
नाही नाही, नेमकं त्यांना शिक्षणामध्ये यश हवं आहे की व्यवसायामध्ये यश हवं आहे?
त्यांना व्यवसायामध्ये यश हवं.
ते व्यवसायामध्ये यश असण्यासाठी एक जनरल मंत्र जर आपण सांगतो ते श्रीम.
हं.
श्रीम हा मंत्र जर त्यांनी म्हणत राहिला, श्रीम मंत्राच्या अनेक गोष्टी आहेत, म्हणजे आपण ते व्यवस्थित खूप त्याची प्रदीर्घ चर्चा करतो.
हं.
आम्ही खरं म्हणजे मंत्रशास्त्राचे हे शास्त्र शिकवण्यासाठी कार्यशाळा घेत असतो, त्याच्यामुळे आपण याच्या व्यवस्थित चर्चा करतो. पण तरीसुद्धा तुम्ही जर आता श्रीम हा मंत्र जर म्हणत राहिलात की आणि श्रीमच्या जोडीने ग्लौम, श्रीम ग्लौम फट हा जर मंत्र म्हणत राहिलात तर तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल.
हं, हं, हं. हं.
श्रीम ग्लौम फट. ओमकार साहेब, हॅलो, ऐकताय का तुम्ही?
हो, ते ऐकतायत सर.
बरं, हां, तर मग ते श्रीम ग्लौम फट हा जो मंत्र आहे तो व्यवसाय वृद्धीसाठी तुम्हाला उपयोगी ठरू शकतो. पण त्यातूनही जर हा तुम्ही एक 5-6 महिने करून बघा आणि त्यातूनही जर तुम्हाला असं वाटलं की फार अपेक्षित यश मिळत नाही, मग अशा वेळेला मात्र तुमची पत्रिका बघून तुमच्या व्यवसाय वृद्धीसाठी तुमचा स्वतःचा वैयक्तिक मंत्र तुम्हाला काढून देता येतो.
नक्कीच सर. खरं म्हणजे यांचं उत्तर देताना आपण उल्लेख केला होता कार्यशाळेचा, तर ही कार्यशाळा आपण चालवता ती नेमकी कधी असते किंवा आता एवढ्यामध्ये आहे का?
हो, एवढ्यामध्ये म्हणजे आता परवाच आहे, म्हणजे पुण्यात आहे रविवारी 19 मेला आणि उद्या शनिवार आहे.
बरं. हं, हं. हं, हं.
त्याच्यावर आम्ही पुण्यामध्ये काही फ्री लेक्चर्स पण ठेवले आहेत की कार्यशाळेची माहिती देण्यासाठी. तर ही कार्यशाळा परवाच आहे, तर त्यांची जर इच्छा असेल, पुण्यातलेच आहेत ते म्हणतात, त्यांची इच्छा असेल तर करू शकतात.
तो नंबर तो मध्ये फ्लॅश होतोय, त्या नंबरवरती त्यांनी चौकशी केल्यात तर त्यांना ते कार्यशाळेची सगळी माहिती आमचे जे असिस्टंट आहेत ते देतील.
हो हो.
तर
आपला जो विषय मगाशी होता सायन्सचा, तर हा सायन्स जे आहे या मंत्रासाठी कशा पद्धतीने एकमेकांशी पूरक आहे?
हो, सायन्स. आता एक सायंटिफिक व्ह्यू सांगितलं की आता एक नवीन शास्त्र गेल्या 50-60 वर्षामध्ये विकसित झालेलं आहे, त्याला म्हणतात क्वांटम फिजिक्स.
हो. हं, हं.
तर क्वांटम फिजिक्स काय करतं की अणूच्या गर्भामध्ये, आपण शाळेमध्ये फिजिक्सपर्यंत शिकलो, शाळेतलं फिजिक्स आपलं अणूपर्यंत आणून थांबवलं की हा अणू, पण क्वांटम फिजिक्स म्हणजे शाळेतलं फिजिक्स अणू आणि त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे अणूपासून वस्तू तयार व्हायला किंवा वगैरे वगैरे ते शिकवतं, पण क्वांटम फिजिक्स हे अणूच्या गर्भामध्ये नेमकं काय चाललंय ते शिकवतं.
हं. हं. हं.
आणि ज्या वेळेला याचा शोध घेण्यात आला तर असं लक्षात आलं की या विश्वातील प्रत्येक पदार्थाच्या अणूच्या गर्भामध्ये फक्त व्हायब्रेशन्स किंवा कंपनं आहेत.
हं, हं.
हा त्याचा पहिला नियम आहे. की पहिला नियम काय की या या विश्वामध्ये जे जे काही आहे ते व्हायब्रेशनचा संच आहे, स्पंदन लहरींचा संच आहे, समूह आहे.
हं, हं.
दुसरा नियम असा आहे की हा समूह समान व्यक्तिमत्वाच्या किंवा समान गुणधर्माच्या समूहाकडे आकर्षित होतो. म्हणजे समान तत्वाची समान गुणधर्माची स्पंदनं एकमेकांकडे आकर्षित होतात किंवा एकमेकांना आकर्षित करतात. मग याच प्रकारे तुम्ही जर पॉझिटिव्ह स्पंदन निर्माण केली, श्रीमंतीची स्पंदन निर्माण केली, आणि श्रीमंतीची स्पंदन निर्माण केली म्हणजे श्रीमंतीची स्पंदन निर्माण करणारे मंत्र म्हणत राहिलात तर तुमच्याकडे श्रीमंती आकर्षित होते.
हं, हं. अच्छा.
आपल्याकडे बोली भाषेमध्ये एक बऱ्याच वेळेला म्हटलं जातं, पैसा पैशाकडे जातो, म्हणजे पैसा पैशाला खेचतो.
हं.
म्हणजे काय, त्याचं मूळ तुम्हाला हेच सांगतं की तुम्ही जी स्पंदन निर्माण करताय ते तुमच्याकडे आकर्षिले जातं. सरळ साध्या सोप्या भाषेत आपल्याकडे एक म्हण आहे, पेरावं ते उगवतं.
बरोबर. हं, हं. अगदी.
तुम्ही जे काय पेरताय ते उगवून येणार आहे.
अगदी त्याचप्रमाणे तुम्ही जे काही जसे काही शब्द आपल्या मुखातून बाहेर काढणार आहात तशाच पद्धतीचा परिणाम हा तुमच्या आयुष्यावरती होणार आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये.
येस, मी तुला हेच सांगतो की पेरताना आपण जमिनीमध्ये धान्य पेरतो, पण आपण या युनिव्हर्समध्ये शब्द पेरतोय.
हो.
आता सुद्धा आपण जे काय बोलतोय हे शब्द या युनिव्हर्समध्ये जात आहेत, म्हणजे आपण युनिव्हर्समध्ये पेरतोय आणि मग हे शब्द युनिव्हर्समध्ये जाऊन उगवून त्याचे रिझल्ट्स हे तुमच्याकडे येतात.
अगदी. अगदी. खरं म्हणजे एकूणच ही संपूर्ण चर्चा पाहता चांगलं बोलल्यामुळे चांगलं अनुभवायला येतं असं म्हणायला काही हरकत नाही. सर, आपण इथे आलात, इतकं छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
ओके, नमस्कार.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आज वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची. पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह, अधिक माहितीसह. आज मात्र आपली इथेच रजा घेते. नमस्कार.